नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिली मराठी बालभारती शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस यातील नवीन अभ्यासक्रमानुसार हे पुस्तक आहे. तर आज आपण पान क्रमांक एक यावरील मराठी कवितेचे गायन करणार आहोत. भाग एक. कवितेचे नाव आहे माझ्या या दारातून. तुम्ही सुद्धा ही कविता माझ्यासोबत तालासुरात म्हणा, ऐका व म्हणा. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, मामा येतो नी मामी येते, मामा येतो नी मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते, माझ्या या दारातून कोण कोण येते. काका येतो नी काकी येते, काका येतो नी काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, दादा येतो नी वहिनी येते, दादा येतो नी वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते. बाबा येतात नी आई येते, बाबा येतात नी आई येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, गोड गोड पापी घेऊन जाते. बाबा येतात नी आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते. पहा, कवयित्री अनुताई वाघ यांनी या कवितेमध्ये हे बाळ काय म्हणत आहे सांगतात.
बाळ म्हणत आहे त्याच्या या घराच्या दारातून कोण कोण येते? तर पहा, मामा येतो, मामी येते. आणि मामा मामी येताना काय घेऊन येतात? गोड गोड खाऊ घेऊन येतात. पुढे पहा, आणखी कोण कोण येते दारातून? काका आणि काकी. काका आणि काकी येते. काका काकी काय घेऊन येते? छान छान बाहुली. पहा, बाळासाठी काका काकी बाहुली घेऊन येतात. त्यानंतर अजून कोण येतात? बाळाच्या या दारातून दादा आणि वहिनी. दादा वहिनी येतात. दादा वहिनी चणे फुटाणे देऊन जातात. चणे फुटाणे घेऊन येतात. आणखी कोण येते तर बाबा येतात नि आई येते. आई बाबा येतात. आई बाबा गोड गोड पापी घेऊन जातात. गोड गोड पप्पी देतात, मया करून जातात. ठीक आहे, तर अशी ही सुंदर मराठीची पहिली कविता माझ्या या दारातून आपण अर्थासह पाहिली. तर प्रश्न काय आहेत? या कवितेत दारातून कोण कोण येत आहेत? दारातून कोण कोण येतात? मामा मामी, काका काकी, दादा वहिनी, बाबा आई असे सर्वजण येत आहेत. मामा मामीने बाळासाठी काय आणले? तर पहा, मामा मामीने बाळासाठी गोड गोड खाऊ आणला आहे. गोड गोड खाऊ. पुढे पुढचा प्रश्न, गोड गोड पापी कोण घेते? आपल्याला माहीत आहे, आई बाबा गोड गोड पापी घेऊन जातात. तर आई बाबा गोड गोड पापी घेतात. तुझ्या घरी सणासाठी कोणकोणते पाहुणे येतात? तर याचे उत्तर तुम्ही मुलांनी कमेंटमध्ये सांगायचे आहे, आपल्या शिक्षकांना सांगायचे आहे. ठीक आहे, कविता समजली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच इयत्ता पहिलीचे सर्व नवीन पाठ्यपुस्तकाचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर वर पाहायला मिळतील. धन्यवाद.